राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या शिवनेरी बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं 1500 कामगारांची नोंदणी करण्यात आली. अशा शिबिरामुळे बांधकाम कामगारांचा वेळ वाचला आणि नोंदणीही सुलभ झाली. त्याबद्दल बांधकाम कामगारांनी समाधान व्यक्त केलं. राधानगरी तालुक्यातील सरवडेमधील शिवनेरी बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं 1500 बांधकाम कामगारांचा मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये बांधकाम कामगारांच्या संसार सेट कागदपत्रांची पडताळणी करून रजिस्ट्रेशन करण्यात आलं. या शिबिराला सरपंच रणधीर मोरे, ग्रामपंचायत सदस्य सचिन एकशिंगे, शिवनेरी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पोवार यांच्या हस्ते सुरुवात झाली. बांधकाम कामगारांसाठी शिवनेरी बांधकाम कामगार संघटना प्रयत्नशील आहे. शासनाच्या योजना कामगारांपर्यंत पोहोचवून त्यांचं जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न संघटनेनं केलाय, असं सरपंच रणजित मोरे म्हणाले. तर बांधकाम कामगारांना Kolhapur ला जाऊन भांड्यांचा सेट घेण्यासाठी दिवस जात होता. मात्र या शिबिरामुळे हा त्रास वाचल्याची प्रतिक्रिया कामगारांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला सचिन एकशिंगे, जयवंत जरग, अर्जुन जाधव, इम्रान जमादार, करण जाधव, केदार सुतार, पप्पू मोरे, इम्तियाज नायकवडी उपस्थित होते.